नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, इ वार्षिक परीक्षा इयत्ता पाचवी आणि आठवी याच्यामध्ये ज्या पद्धतीने बदल करण्यात आला, ती परीक्षा आठ एप्रिलऐवजी आता दहा एप्रिल दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे. त्याच पद्धतीने पहा, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं देखील PAT चाचणीच्या संदर्भातील या ठिकाणी महत्त्वाचं जे परिपत्रक आहे ते परिपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. पॅटची देखील चाचणीच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेला आहे. चला तर मग लगेचच आपण पाहूया PAT चाचणीमध्ये काय बदल करण्यात आलेला आहे. पहा, विषय आहे नियतकालिक मूल्यमापन PAT अंतर्गत संकलित मूल्यमापन चाचणी दोन आणि इयत्ता पाचवी व आठवी वार्षिक परीक्षेसंदर्भात सुधारित सूचना देण्याबाबत. पहा, म्हणजे या ठिकाणी सुधारित सूचना आपल्याला संकलित मूल्यमापन चाचणी दोन PAT आणि वार्षिक परीक्षा पाचवी आणि आठवीच्या संदर्भातील सुधारित सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. चला तर मग पाहूया. पहा, या ठिकाणी नियतकालिक मूल्यमापन अंतर्गत संकलित मूल्यमापन दोन. पहा, आता या ठिकाणी नियतकालिक मूल्यांक मूल्यांकन अंतर्गत संकलित मूल्यमापन दोनद्वारे शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थाच्या आणि खाजगी अनुदानातील शाळेतील इयत्ता तिसरी ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांची प्रथम भाषा गणित व इंग्रजी या विषयांची दहा माध्यमात चाचणी घेण्यात येणार आहे. यासाठी राज्यस्तरावरून प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका व उत्तरसूची पुरवण्यात येणार आहे. पहा, आपणा सर्वांना माहीतच आहे की पॅटची जी चाचणी होणार आहे ती तीन विषयांची होणार आहे. पहा, कोणकोणते विषय तर प्रथम भाषा, गणित आणि इंग्रजी या तीन विषयांची ही चाचणी होणार आहे आणि त्याच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या राज्यस्तरावरून पुरवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर उत्तरपत्रिका आणि उत्तरसूची देखील पुरवण्यात येणार आहेत. आता त्यामध्ये काय बदल झाला आहे तर संदर्भ क्रमांक दोननुसार दिनांक दोन चार ते चार चार दोन हजार या चोवीस या कालावधीत संकलित मूल्यमापन दोन घेण्याचे नियोजन कळवण्यात आले होते. परंतु काही तांत्रिक कारणास्तव सदर संकलित मूल्यमापन दोन ही दिनांक चार चार दोन हजार चोवीस ते सहा चार दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये घेण्यात यावी. त्याचा सविस्तर तपशील पुढीलप्रमाणे आहे. पहा, म्हणजे या ठिकाणी जी पॅटची चाचणी आपण दोन तारखेला घेणार होतो, दोन ते चार तारखेला, त्याच्यामध्ये काही तांत्रिक कारणास्तव म्हणजे पहा लोकसभेचं ज्या निवडणुका येऊ घातल्या त्याच्यामुळे देखील या ठिकाणी बदल केला असेल किंवा पहा आपल्याला माहीतच आहे की पाचवी आणि आठवीची जी वार्षिक परीक्षा आहे ती लोकसभेचं जे कामकाज आहे त्या कामकाजामुळं या ठिकाणी पुढं ढकलण्यात आली, ती दहा तारखेपासून सुरू होणार आहे. त्याच पद्धतीने ही जी पॅटची चाचणी आहे ती दोन एप्रिल दोन हजार चोवीसला सुरू होणार आहे, ती आता चार एप्रिल दोन हजार चोवीसला सुरू होणार आहे. त्याचा तपशील आणि त्याचं वेळापत्रक या ठिकाणी खालील पद्धतीने दिलेलं आहे. तर पहा, संकलित मूल्यमापन दोनचे वेळापत्रक. पहा, आता या ठिकाणी वेळापत्रक दिलेले आहे. विषय प्रथम भाषा, सर्व माध्यमाची जी प्रथम भाषा आहे म्हणजे मराठी असेल, काहींची उर्दू असेल, संस्कृत असेल, त्या पद्धतीची जी प्रथम भाषा असेल त्या प्रथम भाषेची जी परीक्षा आहे ती चार चार दोन हजार चोवीसला या ठिकाणी होणार आहे. पहा, त्याचं वेळ देखील दिलेला आहे. इयत्ता तिसरी आणि चौथी आठ ते साडेनऊ, पाचवी सहावी आठ ते नऊ पंचेचाळीस, सातवी आठवी आठ ते दहा. म्हणजे पहा, त्या मार्कांनी हा प्रश्नपत्रिका असल्यामुळं या ठिकाणी याच्यामध्ये वेळेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. म्हणजे प्रथम भाषा चार चार दोन हजार चोवीसला तिसरी ते आठवीची या ठिकाणी परीक्षा होणार आहे. त्यानंतर गणित पाच चार दोन हजार चोवीसला म्हणजे पाच एप्रिलला या ठिकाणी गणित विषयाची प्र परीक्षा होणार आहे इयत्ता तिसरी ते आठवी. त्याचा जो वेळ आहे तो पुढीलप्रमाणे आहे पहा. त्यानंतर इंग्रजी विषयाची जो पेपर आहे तो सहा चार दोन हजार चोवीसला इयत्ता तिसरी ते आठवी या इयत्तेचा होणार आहे. म्हणजे पहा, या ठिकाणी तिसरीपासून तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी आणि आठवी या सर्व इयत्तेचा म्हणजे सहाही इयत्तेचा या ठिकाणी पॅटची चाचणी होणार आहे. म्हणजे आपण फक्त म्हणू की पाचवी आणि आठवीची नाही, तर पाचवी आणि आठवीला देखील पॅटची चाचणी आपल्याला विद्यार्थ्यांकडून घ्यायची आहे. म्हणजे चार तारखेपासून ते सहा तारखेपर्यंत या ठिकाणी इयत्ता तिसरी ते आठवीची ही पॅट चाचणी असणार आहे. त्यानंतर पहा, तीन नंबरला काय सांगितलंय तर इयत्ता तिसरी, चौथी, सहावी, सातवी या इयत्तेंना प्रथम भाषा, गणित, इंग्रजी हे विषय सोडून इतर विषयांच्या संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिका वर्ग शिक्षक शिक्षकांनी स्वतः तयार करून नियमानुसार आपल्या शाळेपुरते परीक्षा घेण्याचे नियोजन करावे. पहा, म्हणजे इयत्ता तिसरी, चौथी, सहावी, सातवी या इयत्तेंना या ठिकाणी फक्त मराठी असेल, गणित असेल आणि इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिका काढायच्या नाहीत, परंतु इतर विषयाच्या म्हणजेच परिसर परिसराभ्यास असेल, त्याचबरोबर समाजशास्त्र असेल, विज्ञान असेल या विषयाच्या प्रश्नपत्रिका काढायच्या आहेत आणि त्या तयार करून विद्यार्थ्यांना द्यायच्या आहेत आणि त्याचं मूल्यमापन देखील करायचं आहे. पहा, आता चौथं सांगितली सूचना, वेळापत्रकात दिलेल्या वेळेत स्थानिक शाळेच्या स्थानिक गरजेनुसार बदल करता येईल, परंतु दिनांक, विषय व इतर बाबतीत बदल करण्यात येऊ नयेत. पहा, या ठिकाणी महत्त्वाची सूचना दिलेली आहे की वेळापत्रकासंदर्भात म्हणजेच आपल्याला माहीत आहे की झेडपीच्या शाळा सकाळी सुरू झाल्या, त्याच्यामुळं ते सकाळी परीक्षांचं आयोजन करतील आठ ते नऊ पंचेचाळीस किंवा आठ ते दहा, बरोबर. परंतु इतर माध्यमांच्या शाळा असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, आदिवासी आश्रमशाळा असतील, यांच्या वेळेमध्ये बदल झालेला नाही, त्याच्यामुळं त्यांनी त्यांच्या वेळेनुसार या ठिकाणी या परीक्षांचं आयोजन करायचं आहे, परंतु दिनांक आणि विषय याच्यामध्ये बदल करता येणार नाही, हे या ठिकाणी महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. त्यानंतर पाचवी सूचना काय आहे, संकलित मूल्यमापन दोन अंमलबजावणी संदर्भात संदर्भ क्रमांक दोन नुसार सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्याप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. पहा, आता त्यानंतर इयत्ता पाचवी आणि आठवी वार्षिक परीक्षेसंबंधात देखील काही सूचना दिलेल्या आहेत, तर त्या सूचना पाहूया. संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे इयत्ता पाचवी आठवीकरता शिक्षकांनी स्वतः शालेय स्तरावर प्रश्नपत्रिकांची निर्मिती करून सर्व विषयांची वार्षिक परीक्षा एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात घेण्याचे नियोजन करावे, तसेच पुनर्परीक्षा व निकालासंदर्भात कार्यवाही करावी. पहा, या ठिकाणी देखील महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे की इयत्ता पाचवी आणि आठवीच्या सर्व प्रश्नपत्रिका शिक्षकांनी तयार करायच्या आहेत आणि त्या प्रश्नपत्रिका तयार करून वार्षिक परीक्षा एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात, म्हणजेच आपल्याला माहीत आहे की दहा तारखेपासून आपली ही इयत्ता पाचवी आणि आठवीची जी वार्षिक परीक्षा आहे ती वार्षिक परीक्षा घेण्याचं नियोजन केलेलं आहे. पहा, याकरता आता पुढची सूचना सांगितली, याकरता राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे च्या संकेतस्थळावर देण्यात आलेल्या नमुन्याप्रमाणे प्रश्नपत्रिका तयार कराव्यात व वार्षिक परीक्षा घेण्यात यावी. यासाठी राज्यस्तरावरून प्रश्नपत्रिका पुरवण्यात येणार नाहीत याची नोंद घ्यावी. पहा, म्हणजेच इयत्ता पाचवी आणि आठवीच्या वार्षिक परीक्षेच्या संदर्भात राज्यस्तरावरून कुठल्याही प्रकारच्या प्रश्नपत्रिका पुरवल्या जाणार नाहीत. या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या राज्य संश संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणेच्या संकेतस्थळावरती म्हणजे M double A dot A C dot in हे जे संकेतस्थळ आहे याच्यावरती या नमुना प्रश्नपत्रिका देण्यात आलेल्या आहेत. त्या सराव प्रश्नपत्रिका त्याच पद्धतीने आपण काय करू शकता, प्रश्नपत्रिका काढू शकता आणि विद्यार्थ्यांना देऊन या ठिकाणी ही जी वार्षिक परीक्षा आहे पाचवी आणि आठवीची ती आपल्याला यशस्वीरित्या पूर्ण करायची आहे. त्यानंतर पहा, पाचवी सूचना सांगितली, इयत्ता पाचवी आणि आठवी या वर्गांना PAT अंतर्गत उपरो उपरोल्लेखित तक्त्याप्रमाणे तीन विषयाचे संकलित मूल्यमापन दोन व शासन निर्णयानुसार या तीन विषयासह सर्व विषयांची वार्षिक परीक्षा या दोन्ही परीक्षा स्वतंत्रपणे घेणे बंधनकारक आहे. ज्या शाळांना शासनामार्फत घेण्यात येणारे PAT तीन लागू नाही त्यांनी फक्त सर्व विषयाच्या वार्षिक परीक्षेचे नियोजन विहित प्रक्रियेने करायचे आहे. पहा, म्हणजे या ठिकाणी सांगितलं इयत्ता पाचवी आणि आठवीच्या वर्गासाठी PAT चाचणी तर कंपल्सरी आहेच, त्याच पद्धतीने आपल्याला वार्षिक परीक्षेमध्ये तीन जे विषय आहेत, प्रथम भाषा, इंग्रजी आणि गणित या तीनही विषयाच्या प्रश्नपत्रिका पुन्हा करायच्यात तयार. म्हणजे या ठिकाणी इयत्ता पाचवी आणि आठवीच्या सर्व प्रश्नपत्रिका आपल्याला तयार करायच्या आहेत, म्हणजे शिक्षकांनी तयार करून या ठिकाणी विद्यार्थ्यांची परीक्षा घ्यायची आहे. ही सर्वात महत्त्वाची सूचना या ठिकाणी आहे की पॅटची चाचणी तर आहेच, त्याचबरोबर आपल्याला इयत्ता पाचवी आणि आठवीसाठी स्वतंत्र प्रश्नपत्रिका सर्व विषयाच्या तयार करायच्या आहेत.
त्यानंतर ज्या शाळांना या ठिकाणी PAT तीन लागू नाही, बा PAT तीन लागू नाही, त्यांनी काय करायचं आहे? फक्त वार्षिक परीक्षांचं नियोजन करायचं आहे आणि वार्षिक परीक्षेमध्ये सर्व प्रश्नपत्रिका काढून विद्यार्थ्यांचं या ठिकाणी इयत्ता पाचवी आणि आठवीचं या ठिकाणी काय करायचे आहेत, परीक्षा घ्यायच्या आहेत आणि योग्य पद्धतीने मूल्यमापन करायचं आहे. आता श्रेणी असणार नाही, फक्त कला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण या विषयांनाच आपल्याला श्रेणी द्यायचे आहेत आणि इतर विषयांना आपल्याला काय करायचे आहेत, मार्क द्यायचे आहेत. म्हणजे पास नापास या ठिकाणी ठरणार आहे. या ठिकाणी गुणानुक्रम द्यायचा आहे आपल्याला. मग एक दोन तीन नंबर येणारे विद्यार्थी देखील आपण या ठिकाणी काढू शकतो आणि त्यांना चांगल्या प्रकारे त्यांचं बक्षीस देखील आपण देऊ शकतो. अशा पद्धतीचा डॉक्टर शोभा खंदारे, सहसंचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या सहीनिशी हे जे पत्र आहे हे महत्त्वाचं परिपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळे सर्व शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे की आपली संकलित मूल्यमापन दोन PAT चाचणी ही चार एप्रिल दोन हजार चोवीस ते सहा एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये होणार आहे. त्याचबरोबर वार्षिक परीक्षा इयत्ता पाचवी आणि आठवीची ही दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे.